बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण चौदावे. सरकार ज्ञानू कुंभार आलेत. पिलाजीपंत उसाच्या पाल्यावर सतरंजी टाकून कलंडलेला होता. तो ज्ञानू कुंभाराचं नाव ऐकून चटकन उठून बसला. आपल्या गड्याला म्हणाला, त्यो का आलाय? कुणास ठाऊक धनी, इकडे पाठवून दे. वेळ रात्रीची होती. बारा वाजून गेले होते. पिलाजी पंतांचं गुराळ चाललं होतं. गोटखिंडीच्या पूर्वेला पिलाजी पंतांचा मळा होता. पंधरा वीस एकर ऊस होता. महिनाभर गुराळ चाले. देशी ऊस त्या संबंध पंचक्रोशीत पिलाजी पंतांशिवाय कुणीच करीत नव्हतं. देशी गुळाला कोल्हापूरहून फार मागणी होती. गुळाच्या गाड्या आठवड्याला कोल्हापूरला रवाना होत. पिलाजीचा निरोप घेऊन गडी गेला. लांबवर ज्ञानू कुंभार आपल्या साथीदारांसह त्या मळ्याचं बारीक निरीक्षण करीत उभा होता. आज त्याने छातीवरच काडतुसांची माळ बांधली होती. फेटा काढून घेतला होता. धोतर आणि नेहरू शर्ट असा वेगळाच वेश त्यानं परिधान केला होता. केस उलटे पाडले होते, त्यामुळे त्याचं रूप आज अत्यंत भीतीदायक वाटत होतं. गड्यानं निरोप सांगता ज्ञानू कुंभार आपल्या साथीदारांसह तिकडे गेला. जवळ येता ज्ञानू कुंभारानं पिलाजी पंतांना रामराम घातला. पिलाजीनं नाखुशीनं रामराम म्हटलं, पण हात जोडले नाहीत व बसाही म्हणाला नाही. त्यामुळं ज्ञानूला ते खटकलं. पिलाजी पंतांच्या कपाळावर आठी उमटली. तो त्यांना साधे बसाही म्हणाला नाही. त्यामुळे सगळेच मनातून खवळले. ज्ञानू तिथल्या जाजमावर टेकला आणि इकडं तिकडं पाहू लागला. तेवढ्यात पिलाजी पंतांना सिगारेट काढली. ती पेटवून झुरका मारला आणि ज्ञानू कुंभारला त्याने विचारलं, काय काम काढलं वस्ताद? आम्हा गरिबांचं काय काम असणार दुसरं सरकार? तुम्ही गरीब? पिलाजी पंतांना तोंडातून धूर सोडीत म्हटलं, श्रीमंत असतो तर गरिबांना कर्ज वाटली नसती का भरमसाठ व्याजावर? म्हणजे ओळखा तुम्ही जाता. हिथं अवांतर विषय काढू नका. तुमचं काम काय आहे ते सांगा. काम हेच आहे, रामू उगाळ्याचं कर्ज माफ केलं पाहिजे. तुम्ही कोण सांगणार? माझं मी बघून घेईन काय करायचं ते. कर्ज माफ झालं पाहिजे, दुसरं आम्हाला काय कळत नाही.
कर्ज माफ होणार नाही, पुढं बोला. माझं नाव ज्ञानू कुंभार आहे, पुन्हा पश्चाताप होईल. होऊन दे. पिलाजी जवळ असली छप्पन नळकुटे आहे ती, तू भ्या जाऊ नकस. उसाच्या पाल्यावर घोंगडं टाकलं होतं आणि घोंगड्याखाली पिलाजीची लोड केलेली बंदूक होती. त्या आधारानं पिलाजी बोलत होता. चला र उठा, तेच आलंय भरत आता. सगळे उठले. यावेळी पिलाजी काहीच बोलला नाही, फक्त त्या लोकांच्याकडे गुरमीत पाहत राहिला. ज्ञानू कुंभारानंही त्याच्या नजरेला नजर भिडवली आणि घरकन वळला. पार्टी झटक्यात तिथून हलली. लांब जाऊन ज्ञानून हळी दिली. पिलाजी, चांगला विचार कर, चांगलं सांगतोय तुला. माझं काय हुयाचं ते होऊ दे. डरकाळी फुटल्यागत पिलाजी बोलला आणि मग त्या माणसांची पावलं वाळल्या पाल्यावर कितीतरी वेळ वाजत राहिली आणि वस्तीवरली कुत्री उठली. सकाळ झाली. पांढऱ्या स्वच्छ उन्हात पिलाजीचा मळा न्हात होता. गुराळाचं काम धूमधडाक्यानं चाललं होतं. उसाच्या पांढऱ्या धोट चिपाडानं मोकळी वावर भरून गेली होती. चुलवानातनं धुराचा लोट उसळला होता. काहिलीतनं वाफ निघत होती. गुराळघरात असंख्य ढेपा तयार होऊन पडल्या होत्या. आज कोल्हापूरला बारा गाड्या गुळ भरून जाणार होता. गाड्या उभ्या होत्या. आज पिलाजीपंत रात्रभर झोपला नव्हता. बंदूक लोड करून सारखा मळ्यातून फिरत होता. ज्ञानू पुन्हा रातचा येईल अशी भीती त्याला वाटत होती. गाड्या भरून तयार होत्या. चुलवानाजवळ पिलाजी पंत आपली बंदूक लोड करून उभा होता. तो गडी गाड्या कसे भरतात ते पाहत होता. गुराळाच्या कामावर देखरेख करीत होता. गाड्यांना सूचना देत होता. एवढ्यात पूर्वेकडच्या पांदीतून दहा बारा गडी हल्ला केल्यागत वर आलं. ज्ञानू कुंभारानं हवेत दोन बार काढलं आणि गुराळातील सर्व माणसांना उद्देशून ओरडून तो म्हणाला, आशीला तशी सगळी उताणी झोपा. जो हालचाल करील त्याच्या छातीला भगदाड पडल. आवाज ऐकून पिलाजी पंत भंबावला. तो खांद्याची बंदूक काढणार तोच ज्ञानू कुंभार पुन्हा गरजला, पिलाजी हालचाल करू नकोस, तुझा कर्दनकाळ तुझ्या पुढे उभा आहे. गुराळात रगात सांडून घेऊ नकोस. मागणं महादुरामुशानं पण धमकी दिली. असला बलदंड पिलाजी पंत, पण तो सुद्धा गर्भगळीत झाला. त्याचा हात जिथल्या तिथं थांबलं. माणसं पळतच त्याच्याजवळ गेली आणि त्यांनी त्याला वेढा दिला. पिलाजी बंदूक खाली ठेव. लखानं आरोळी ठोकली. घाबरा झाला पिलाजी मटकन खालीच बसला. त्यानं बंदूक पुढ्यात आडवी ठेवली. पिलाजीनं काकुलतीला येऊन विचारलं, वस्ताद म्हणणं तरी काय आहे तुमचं? रामू उघड्याची प्रामिसरी नोट फाडून टाक, त्याला कर्ज माफ कर.
माझं मुद्दल तरी परत मिळू द्या, व्याज बुडालं तर बुडू द्या. व्याज तर मिळायचं नाहीच नाही, पण मुद्दल बी मिळायचं नाही तुला. काय रे कमी आहे तुला? आ गरीबाला लुटतोस काय म्हणून? पण प्रॉमिसरी नोट हिथं नाही, कुठं असेल तिथनं घेऊन ये, आम्ही इथंच बसतोय. नाही लवकर आलास तर उसाचा फड पिटवलाच म्हणून समज. तसं काय करू नका, मी मी आत्ता येतो. सरळ चांगल्यापणानं ये, मारामारी कराय माणसं घेऊन येशील तर हितच लई जणांचं मुडदं पडतील तुझ्या मळ्यात. मी तसं कशाला करतोय वस्ताद, ह्यो आत्ता इतक्यात येतो बघा, पण माझ्या कसपाटाला हिथं हात लावू नका. रामू उघड्याचं सगळं कर्ज माफ करतोय मी. असं म्हणून पिलाजी उठला. त्याची बंदूक आज काढून घेण्यात आली होती. आता तो मळ्यातल्या गोठ्यात बांधलेला अबलक घोडा घेऊन त्यावर स्वार झाला होता आणि घोडा गोटखिंडीच्या दिशेनं उधळत निघाला. फरारी गुऱ्हाळ घराबाहेर उभे होते. एकाकडेनं त्यांना बसायला घोंगडं टाकलं. बसायला आम्ही काय पाहुणं होऊन आलेलो नाही. अहो बसा तरी, तुम्ही गरीबाचं वाली हायसा. गडी ज्ञानू कुंभाराकडे बघून बोलला. म्हणजे म्या बी पंतांचं कर्ज काढलंय, या जात फिसतूया इथं. असं ज्ञानू म्हणाला. मग कोणीतरी उसाचा रस कळशी भरून आणला. लिंबू आणून त्या रसात पिळला. ज्ञानून रसाची कळशी हाप केली. मग सगळ्यांनी रस घेतला. महादूला गावठी दारूचा डोस हवा होता, पण वस्तादा देखत त्याला काही बोलता येत नव्हतं. लकाला एखादं कोळ्या पालव्याचं मटण मिळालं असतं तर ते हवं होतं. कोंडी सावकार तो औरस चौरस मळा पाहून हबकून गेला होता. पिलाजीनं कर्ज देऊन भरमसाठ व्याज घेऊन आपल्या बुडाखाली खूप माया केली आहे हे त्यानं ओळखलं. बारा गाड्या गूळ भरला होता आणि सगळे गाडीवान ताटकळून उभं राहिलं होतं. गाड्यांचा एक म्होरक्या म्हणाला, तुम्ही का थांबलाय रे? जावा की वकारला गुळ लावून येवा जावा. मग गाडीवानाने पटापटा गाडीत उड्या मारल्या आणि बैलांचं कासरं सोडलं. हळूहळू एक एक गाडी निघाली. गाड्यांची माळ सावकाश त्या मळ्यातून चालू लागली. एवढ्यात ज्ञानून बंदूक हातात घेतली. बंदुकीच्या नळ्या वर केल्या आणि चाप ओढला. धाड! मळा गरजला. ज्ञानूचं सर्व साथीदार दचकले. काय हो वस्ताद? लखानं घाबरून विचारलं. लखा, त्या गाड्या थांबव.
का? तू जा म्हणजे झालं. बंदुकीच्या बाराबरोबर गाडीवानही दचकले होते, पण फराळने पाखरावर बार टाकला असेल म्हणून गाडीवानाने फक्त मागं वळून पाहिलं आणि पुन्हा ते गाड्या हाकू लागले. तेवढ्यात लखानं जाऊन त्यांना गाठलं आणि गाड्या थांबविल्या. एक गाडीवान कुरबुर करू लागला तसा लखानं त्याच्या हातातला चाबूक घेऊन त्यालाच दोन वडलं. तसे मग सगळे गाडीवान हबकले आणि बैलांचे कासरी ओढून धरून ते गाडीच्या बावकाडाला गुदपाळून बसले. तेवढ्यात गोटखिंडीकडनं घोडा धावत आला. आता पिलाजी पंतांच्या अंगावर काळा उलनचा कोट होता. भर दुपारी पिलाजी अंगावर कोट चढवून आलेला पाहता ज्ञानूला शंका आली. पिलाजीकडे कदाचित रिव्हॉल्व्हर असण्याची शक्यता आहे. वेळ साधून तो छाताडं टिपल्याशिवाय राहणार नाही. त्याशिवाय तो एवढा मोठा सावकार झालाच नसता, असं ज्ञानूनं ताडलं. घोडं गुराळ घराजवळ नेता ज्ञानूनं पिलाजीला खडसावलं. पिलाजी, घोडा थांबव आणि अंगावरचा कोट आधी माझ्याकडे फेक, आणि का म्हणून विचारलंस तर घोड्यासकट तू जमीनदोस्त झालाच म्हणून समज. पिलाजीनं कोट काढला आणि तिथूनच तो ज्ञानूच्या अंगावर फिरकावला. ज्ञानूनं कोटाचे खिसे तपासले. एकात एक प्रॉमिसरी नोट सापडली. ती ज्ञानूनं वाचली. रामू उगळ्याच्या नावावरती होती. महादू रामूशी बिड्या वडायचा. त्याच्याकडून ज्ञानूनं काड्याची पेटी घेतली आणि प्रॉमिसरी नोट सर्वांच्या समक्ष जाळली. तेव्हा पिलाजी ज्ञानूला जरा चढत्या आवाजातच बोलला, वस्ताद, मी हे कागद तुमच्या हातातच देणार होतो. एवढा विश्वास वाटला नाही? मी असा कुणावर विश्वास ठेवत नाही. मी लई सावध राहतो, म्हणून तर तुला ह्यो कुंभार इथं दिसतो या, नाहीतर मागच माझा बुकणा उसळला असता. पिलाजीनं घोडा गर्रकन मागं वळवला आणि मळा घुमेल अशा आवाजात त्यानं गाडीवानाला विचारलं, अरे गाड्या का थांबविल्या रे? वस्तादांनी थांबविल्या त्या का? आता तुम्ही त्यासनीच विचारा. पिलाजीनं वळून मागं पाहिलं. काय वस्ताद, गाड्या तरी जाऊ देत की आमच्या. जाऊ देत की. मग गाड्या कोल्हापूरला जाणार नाहीत. म्हणजे? गाड्या एड्याला जातील. राम उगळ्याच्या घरात सगळा गुळ उतरायचा. वस्ताद, असं का? तसंच त्या गरीबाचं कल्याण होईल. वस्ताद, पिलाजी गरजला, पण गरजून काही उपयोग नव्हता, कारण प्रत्येक गाडीत वस्तादाचा एक एक माणूस बसला होता. सर्वांनी ती बोलणी ऐकली होती. गाड्या निघाल्या. ज्ञानू कुंभार आणि कोंडी सावकार गाड्यांच्या मागणं निघाले. वस्तादानं वळून पाहिलं. पिलाजी अनिमिष नेत्रांनी त्या गाड्यांकडे पाहत होता. घोड्याची मान खाली झाली होती. ते जमिनीवरील माती हुंगत होते. ज्ञानूनं पिलाजीला रामराम घातला आणि म्हणाला, बरं येतो. लग्न मंडपात सर्वत्र कुजबूज सुरू झाली. लग्नाची वेळ जवळ आली होती. सर्व मंडप माणसांनी भरून गेला होता. स्त्रीवर्ग दागिन्यांनी लगडून गेला होता. दिवसभर चाललेला स्पीकर नुकताच बंद झाला होता. भटजी बुवा गाणी बंद करून नवरदेवाला आणा, नवरी मुलगी आणा असं पुकारत होते. माणसं हातात तांदूळ घेऊन उभी होती, पण नवरदेव अजून हातात तांदूळ घेऊन उभा नव्हता. नवरदेवाचा वडील अत्यंत संतापला होता. त्याच्या डोईस कोशा फेटा होता. अंगात पिवळा मलमली शर्ट होता. धोत्राचं नवं कोरं किमती पान तो नेसला होता. दिवसभराच्या उसाभरीने तो कंटाळून गेला होता. चेहरा ओढल्यासारखा दिसत होता. त्यात या नव्या समस्येनं तो भयंकर खवळला होता. वधू पक्षाकडे हुंड्याची रक्कम नव्हती हे जेव्हा नवरदेवाच्या बापाला कळलं तेव्हा तो खूप संतापला. काचुंबरीची राधूबाई आपली पोरगी मांडवात घेऊन उभी होती. हळद लावली होती, चुडा भरला होता. बापाविना पोर नवरी म्हणून पाटावर उभी होती. अवघडून लाजून पांढरं शेलकाट हळदीनं जागोजाग माखलं होतं. त्यातून केवड्याचं पिवळं धम्मक कणीस डोकावत असलेलं नवरदेवाला दिसत होतं. सगळी माणसं ताटकळून उभी होती. लग्न घटिका भरत आली होती. गोरज मुहूर्त धरला होता, पण राधूबाईजवळ हुंडा नव्हता. तो ज्ञानू कुंभार घेऊन येणार होता. त्याचीच ती वाट पाहत होती, पण अद्याप तो आला नव्हता. आणि राधूबाई तर हबकून गेली होती, भीतीनं गांगरून गेली होती. आता कसं होणार हे लग्न? जर हुंड्याच्या पायात मोडलं तर मग काय करायचं? एवढ्यात नवरदेवाचा बाप बायकांत बसल्या राधूबाईकडे तरातरा आला. राधूबाई खाली मान घालून बसली होती. तिच्या जवळ बसल्या बायका तिला समजावीत होत्या, पण तिच्या डोळ्यातलं अश्रू तुटत नव्हतं. राधूबाई! गर्दीतून नवरदेवाच्या वडिलांचा करडा आवाज आला. हुंड्याची रक्कम जवळ नव्हती तर तुम्ही पोरगी घेऊन कशाला आला? तिकडचंच एखादं भिकार कोकार बघून द्यायची नाही का? एवढी ऐपत नव्हती तर आमच्या स्थळासाठी तुम्ही आलाच का? स्थळ पण चांगलं पाहिजे, जमीनदार पण पाहिजे आणि फुकट घावलं पाहिजे. हिथं फसवा फसवी चालून देणार नाही. लगीन मोडलं तर हरकत नाही, दहा हजार ठरल्याप्रमाणे मोजून पाहिजेत. हा पाहुणं, असं करू नका, एवढं लगीन होऊ द्या. पोरीला बाप नाही, एवढी पोर तुम्ही पदरात घ्या. हे लगीन जर मोडलं तर पुन्हा माझ्या पोरीचं लगीन होणार नाही. एवढं सांभाळून घ्या. ते काय चालणार नाही. माझा निर्णय ठरला तो ठरला. मी पडका घ्यावी? माझं स्थळ काय पडका आहे का नवरा आंधळा पांगळा आहे? मी शाप कुणाचा ऐकणार नाही.
सर्व लग्न मंडपात एकच गोंधळ उडाला. भटजीला काय करावं तेच कळेना. मुहूर्त तरी अगदी जवळ आला. सर्वत्र चर्चा सुरू झाली. माणसं कुजबुजू लागली. भटजीनं तोपर्यंत वेळ घालवण्यासाठी संस्कृत मंत्र सुरू केले. भटजी बुवा, मंत्र बंद करा, हे लग्न होणार नाही. नवरदेवाचा वडील पुन्हा गरजला आणि रागाने थरथरत वधूवरांच्या जवळ उभा राहिला. नवरा नवरीही घाबरून गेले. नवरदेवाला मुलगी फार आवडलेली. हे लग्न मोडू नये असंच त्याला वाटत होतं. तो अधूनमधून नवरीच्या मुखाकडे पाहत होता. नवरीचे डोळे पाण्यानं भरले होते. नवरीला आधाराचे शब्द बोलण्याची हुक्की नवरदेवाला आली, पण बापाचा तो करारी चेहरा व करडी नजर आठवून त्याचे शब्द ओठातच अडकले. अशा विचित्र अवस्थेत सर्व माणसं असताना काचुंबरीचे सरपंच मानाजी जमावातून पुढे आले आणि ते राधूबाईला उद्देशून म्हणाले, राधूबाई, माझ्याजवळ आहे दहा हजार रुपये. तुमची परवानगी असेल तर हुंडा म्हणून देतो ती रक्कम. तेवढ्यात नवरीनं आपल्या अंगावरचं पांढरं शेलकाट दूर सारलं आणि कुणाचीही फिकीर न बाळगता म्हणाली, तुझा एक पैसाही नको आम्हाला. माझं लग्न मोडलं तरी चालेल, पण या काळसर्पाचं तोंड सुद्धा नको आमच्याकडं. तू तू माझ्या वडिलांचा जमिनीसाठी खून केलास आणि आज मदत करायला लाज नाही वाटत? तुझं तांदूळ सुद्धा नको माझ्यावर. यावर काचुंबरीचे सरपंच खवळले. तुझ्यावर तांदूळ काय पडते आता? संपलं, लगीन मोडलं तुझं. काय माझ्या नशिबात असेल तसं होईल. ह्याला म्हणायचं बहादरीन. गर्दीतून कोणीतरी बोललं. एवढ्यात मांडवातली सगळी माणसं रस्त्यानं दूर कुठंतरी पाहू लागली. एक पांढरा सफेद घोडा लग्न मंडपाच्या दिशेनं धावत येत होता. त्याच्या टापाने धूळ उडत होती. त्यावर ज्ञानू कुंभार रायफल खांद्याला लटकवून ऐटीत बसला होता. घोड्यांच्या टापाने गाव घुमला. त्याच्या मागं लखाचंही नवं तांबडं घोडं धावत येत होतं. काळ्या जॅकेटामुळे लखा एखाद्या गुजराच्या गोऱ्या पान पोरागत दिसत होता. घोडी मांडवाजवळ आली. माणसं दूषित होऊन पाहत होती. लग्नाची वेळ झाली होती. माणसं अक्षता घेऊन उभी होती. ज्ञानू कुंभार मांडवात घुसला. गर्दी हटली. भटजी बुवा, का थांबलाय? म्हणा की मंगलाष्टका. माणसं ज्ञानू कुंभाराकडे टकामका बघू लागली. मंगलाष्टका म्हणायची नाही, हे हे लग्न होणार नाही. नवरदेवाचा वडील पुन्हा गरजला. तेव्हा ज्ञानू कुंभारानं दरडावून विचारलं, का हुंडा आलेला नाही. पाहुणं, ही पोरगी माझी आहे. हे लग्न झालंच पाहिजे. भटजी बुवा, मंगलाष्टका म्हणा. हा गोरज मुहूर्त आहे. म्हणा शुभमंगल सावधान म्हणा. पाऊस पडल्यागत अक्षता पडल्या आणि भटजी बुवानी पहिली मंगलाष्टका म्हणावयास सुरुवात केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.